श्रीराम, जय श्रीराम. मला वाटते आता याच्यापेक्षा भाषण करायची काहीच गरज नाही. हा? म्हणजे साडेपाचशे वर्षापासून जे स्वप्न सर्व हिंदू भावांनी पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण ज्या व्यक्तिमत्वाने केलं, जिन्होंने प्रभु राम को लाया है हम उनको उनको लाएंगे.
लाएंगे.
मला असं वाटतंय की ही लढाई ज्यांनी प्रभू रामाचं मंदिर स्थापन केलं त्यांना परत या देशाचे पंतप्रधान म्हणून आपल्याला बद करायचं आणि त्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्रित आलोय. आपले भाजपचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ अण्णा, श्री प्रशांतजी पाटील, आमच्या सोबत उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, गावातले सर्वच प्रमुख नागरिक, चेअरमन साहेब, आमचे दोरवे साहेब, कुमार पाटील, रामलिंग असतील, म्हणजे सर्वच, मी आता नाव घेण्यापेक्षा उपस्थित सर्वच मान्यवर, आपले गावचे प्रथम नागरिक सरपंच, आपण या गावाशी आपलं नातं माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाल्यापासून आपल्या गावाशी नातं. या गावामध्ये मी आपल्याला आंबुलगा कारखान्याचं मत मतदान मागण्यासाठी आलो, बरोबर आहे. आणि आपल्या गावातून आपण इथून उमेदवारी मामाला दिलं. म्हणजे हा राजकीय जीवनातला प्रवास दोन हजार दोन ते दोन हजार चोवीस, बावीस वर्षाचा प्रवास तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. एकदम संघर्षातला प्रवास, आपल्यावर झालेले लाठीचार्ज असेल, दगडफेक असतील, अटक असेल, हा सर्व प्रवास तुम्हीच पाहिलेला आहे. ज्या कारखान्याची आपल्याला जिथं पराभव झाला तो कारखाना यशस्वी पद्धतीने आपण आज चालवतोय हे मला आपल्याला सांगायचं. जवळपास पाच लाखापेक्षा अधिक साखर पोते आज आपले या ठिकाणी आले आणि याचा फायदा कसा झालाय, पूर्वी एकच कारखाना होता, मनमानी चालत होती, यावेळेस चालली का मनमानी? आता पुढच्या वर्षी तर फार चांगले दिवस आहेत तुमचे.
म्हणजे ज्याच्या शेतामध्ये ऊस आहेत त्याच्या घराच्या बाहेर किमान दोन तीन साखर कारखानदार येऊन थांबणार आहेत, आमच्या कारखान्याला ऊस द्या, आमच्या कारखान्याला ऊस द्या. दिवस एकसारखे राहत नाहीत. जिथं शेतकऱ्यांना कारखान्याचे खेटा खावं लागत होते, दिवस म्हणजे सोळा सोळा सतरा सतरा महिने शेतकऱ्यांचा ऊस जात नव्हता. आज या वर्षी जर आपण पाहिलं बारा महिन्याच्या आत सर्व शेतकरी बांधवांचा ऊस त्या ठिकाणी गेले. म्हणजे चित्र एका हे का सांगतोय, हा प्रवास आजचा नाहीये आणि तुमचं आपल्या गावचं आणि माझं नातं आजचं नाहीये. आज माझ्या हातामध्ये कामाची लिस्ट आहे. जसं संजूनी सांगितलं, पाटलांनी बोलले, सर्वांना माहिती रामलिंग की इथं जे शेजारचे गावातले आले ते थोडं नाराज होते.
यांच्यापेक्षा जास्त आहे भैया म्हणा, यांच्यापेक्षा जास्त आहे वासरू.
म्हणजे असं एकही गाव नाहीये की जिथं दीड वर्षच मिळाले आपल्याला. किती मिळाला कालावधी?
दीड वर्ष.
दीड वर्ष. दीड वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये किमान दहा दहा कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि मागच्या काळामध्ये सरकार असताना किती दिवस पाटील आपल्या भागातलं पाण्याचे आपले शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबित होते. सर्वांना घर पोच, कुणाला ती त्रास तीन वर्ष प्रलंबित असलेले दोनशे कोटी रुपये आपल्याच ह्याच गावामध्ये शेतकऱ्यांना ते पैसे मिळाले. अजून जे जे विकास असतील, घरकुल रामलिंग किती आणलं बाबा?
या ठिकाणी पंतप्रधान रुग्णालयाचे एकशे पस्तीस आणि यशवंतराव चव्हाणमधून अडुसष्ट आणि लंगड्याच्या माध्यमातून चौवेचाळीस.
हा, म्हणजे दोनशे घर आपल्या सर्व बांधवांना आणून देण्याचं काम केलं. मोदी साहेबांनी एक चांगला कार्यक्रम केलेला आपण लक्षात घ्या. वरून एक रुपये पाठवला तो थेट तुमच्या खिशामध्ये शंभर रुपये कसे देता येईल अशा योजना चालू. काँग्रेसवाले म्हणतात खाते काढले, खाते काढले, काय केलं खाते काढून? अरे बाबांनो, खाते एवढ्यासाठी काढले की जी योजना तुम्हाला मिळाली, ज्याचे लाभार्थी तुम्ही झालात, त्याच्यामध्ये कुणाचा टोल लागणार नाही, तुमच्याकडनं वसुली कुणी करणार नाही, थेट वरून पाठवलेला पैसा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगतो, विकासाच्या बाबतीमध्ये जे जे आपल्याला करता येईल ते प्रामाणिकपणे प्रयत्न आपण या गावामध्ये केलेला आहे, या पंचकृषीमध्ये केलेला आहे. आपल्या समोरून जाणारा मार्ग अडीच वर्ष झालं, दोन हजार एकोणीस नंतर अडीच वर्ष झालं काँग्रेसची सत्ता होती, अडीच वर्ष हेच काम बंद पडलं होतं. दीड वर्षामध्ये काम चालू झालं, काम संपत आलंय आणि एवढा चांगला रस्ता हायवे आपल्या इथे.
आज ते रस्त्याचं काम बघत असताना वीस वीस फूट काम खोदकाम करून ते काम केलेले, म्हणजे पुढच्या तीस चाळीस वर्ष तुमच्या या भागामध्ये प्रमुख रस्त्याला कुठं अडचण येणार नाही. आपल्या भागामध्ये जेवढे पुलाचे काम शिल्लक राहिले होते पाटील, सगळेच पुलाचे काम जिथं वाहून गेले होते, जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस कोटीचे पुलं आपल्या पूर्ण देवणी तालुक्यामध्ये देण्याचं काम आपण केलं. त्यामुळे देवणी तालुक्याच्या विकासासाठी ज्या ज्या भूमिका आपण त्या ठिकाणी घेतल्या त्या प्रामाणिकपणे पार पाडण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणे आज विकासाच्या मुद्द्यावर आपण माननीय मोदी साहेबांना निवडून द्यावं ही विनंती करायला आलो. मला एक विचारायचंय, किती जणांना मोदीजींना पाहायची इच्छा आहे? मोदीजींना किती जणांना पाहायचंय? सर्वांची इच्छा आहे. एकोणतीस तारखेला लातूरला जाहीर सभा माननीय नरेंद्र मोदी साहेबांची. ताकदीने या. आणि तुमच्या सर्वांच्या सोयीचं म्हणजे काय केलंय, गरुड चौकातच आता सभा केली, म्हणजे आल्यानंतर वाहनं पार्क केले एक जास्तीत जास्त आठ ते दहा मिनिटाच्या अंतरावर आपण चलत जायचंय, त्याच ठिकाणी सभा असणार. आणि सभेमध्ये एक वाजताची सभा आहे, साडेबारा एक वाजताची. सर्वजण देवणीच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे. आणि यावेळेस एक नवीन उपक्रम केलेला आहे, जो समोरचा ब्लॉक आहे अण्णा, तो युवकांसाठी फक्त अठरा ते पस्तीस मधले जे युवक आहेत त्याच्यासाठी एक विशेष ब्लॉक म्हणजे तरुणांसाठी केला आहे आणि एक आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी केला आहे. म्हणजे तरुणांची नोंद प्रत्येक बूथवर ज्यांचं वयोगट अठरा ते पस्तीस आहे यांनी या ठिकाणी नोंद करावी. त्यांना मोदीजी वेगळ्या पद्धतीने त्यांची इच्छा आहे की लातूर हे शैक्षणिक राजधानी आहे, या शैक्षणिक राजधानीमध्ये आल्यानंतर विद्यार्थी या ठिकाणी येणार आहे. आपण देशाच्या पंतप्रधानांकडे दोन गोष्टीची मागणी केलेली आहे, ते म्हणजे आपल्या भागामध्ये जे आता आपल्या शेजारी मांजरा नदी आहे, तेरणा नदी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून जातं. या नद्या बारमाही व्हायला पाहिजेत, कधी आपल्याला आपल्या नद्या कोरड्या राहू नयेत, त्याच्यामुळं समुद्रात वाहून जाणारं पाणी, पुरामध्ये वाहून जाणारं पाणी मांजरा खोऱ्यामध्ये, तेरणा खोऱ्यामध्ये, तावरजा खोऱ्यामध्ये पाणी देण्याची मागणी आपण केलेली आहे. आपल्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत कॅनलनी सर्व शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोचल. एक लाख कोटी रुपयाचा हे शेतकऱ्यांची योजना म्हणजे वाहून जाणारं पाणी आपल्या खोऱ्यात आणणं. आणि दुसरी मागणी म्हणजे जसं संजूंनी सांगितलं की सर्वात अधिक शिक्षक जर कोणत्या गावातले असतील तर हे आपल्या देवणी गावातले.
धने धने धनेगाव मधले, देवणी तालुक्यातले आणि केंद्रीय विद्यापीठ, एक केंद्रीय विद्यापीठ आलं तर पंचवीस हजार नव्या रोजगार मिळणार आहेत. नव्या पंचवीस हजार रोजगार मिळालं तर आपल्या मुलांना शिक्षणासाठी कुठंच पुणे मुंबई बाहेर जायची गरज नाही. इतर भागातले मुलं आपल्या भागामध्ये येतील. हे केंद्रीय विद्यापीठ आपल्याकडे केलंय. लातूरला मेट्रो कोचचा कारखाना चालू झालाय, त्याच्यातून त्याचं उद्घाटन मागच्या महिन्यामध्ये माननीय पंतप्रधानांच्या शुभ हस्ते केलेलं आहे. त्यामुळे या सर्व उपक्रम आपण येणाऱ्या या पाच दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात केले. माझी आपल्या सर्वांना शेवटी एवढीच मागणी की बाबा आपण मतदान करत असताना आपल्या गावामधून जसं अनेक जण शिक्षक आहेत तसं अनेक जण सैनिकांमध्ये आहेत का नाही? गावात किती जण येतो? अठ्ठेचाळीस जण. आपल्या गावातून सैनिक किती आहेत? आज माजी सैनिक जवळपास वीस बावीस जण आहेत, पण फौजी किती आहेत? अठ्ठेचाळीस जण सैनिक आहेत. आम्ही सांगतोय म्हणून भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका, पण आपल्या देशाचं रक्षण कोण करतंय? सैनिक करतात. आम्ही गेल्यानंतर एक फोन उचलायचा, आपल्या परिचित आपल्या घरातल्या सैनिकाला फोन लावायचा, त्याला विचारायचं की सात तारखेला आम्हाला मतदान करायचंय आणि आम्ही मतदान कुणाला करायला पाहिजे. तो तिथं काश्मीरमध्ये असणारा, एलओसी मध्ये असणारा आपला सैनिक, आपल्या सैनिकाला फोन लावा आणि विचारा की आम्ही सात तारखेला मतदान कुणाला करायचं. त्या सैनिकाचा एकच आवाज येईल, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. जर तिथं असणाऱ्या आपल्या सैनिकाला वाटतं की या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी व्हायला पाहिजे, तर आपण सर्वांनी हाच निर्णय करायला पाहिजे की आपल्या गावातून शंभर टक्के मतदान. मी आल्यानंतर मराठा समाजाच्या बांधव आम्हाला भेटले, त्यांनी मला आरक्षणाच्या विषयावर विचारलं. एखादा व्यक्ती असला असता, एवढे लोक आमच्या सोबत आहेत, मी पाहिलं असतं निघून गेलो असतो, पण मी त्याला पाठ न दाखवता आमच्या सर्व मराठा समाजाच्या बांधवांची भेट घेतली, त्यांचं म्हणणं काय ते ऐकून घेतलं, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्याशी बोललो, त्यांनाही समजून सांगितलं की बाबा ही निवडणूक देशाची आहे, या निवडणुकीमध्ये आपण देशाचं हित लक्षात घ्या. आपण मतदान करत असताना या देशाचं भविष्य ठरवणारी, आपल्या पुढच्या पोरा बाळांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. मराठा समाजाच्या प्रश्नावर कायम आपण त्या ठिकाणी सहकार्य केलेले आहे, पाठिंबाही दिलेला आहे. माझी विनंती त्याही बांधवांना आहे मराठा समाजाच्या बांधवांनाही माझी विनंती आहे की आपण या निवडणुकीमध्ये देशाचा विचार करणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या विषयावर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे. शिंदे सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्यासोबत ईडब्ल्यू एसचंही आरक्षण केंद्राने दिलेले आहे. अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने आपल्या समाजातील बांधवांना त्या ठिकाणी पाठिंबा मिळतोय आणि त्यांना आरक्षणाचा फायदाही होतोय. माझी आपल्याला विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये देश हितातल्या निवडणुकीमध्ये मला दुसरे राजकीय प्रश्न मी त्यांनी मला विचारले, मी त्यांना एकच उत्तर दिलं, तुम्ही मला आरक्षणावर तिथं विचारलात, आरक्षणाचं उत्तर दिलं. विकास कामावर बोलायचं असेल तर तुम्ही इथं गावाच्या चौकामध्ये या, गावातल्या चौकामध्ये विकास कामावर आपली बोलण्याची तयारी आहे. त्याच्यामुळे राजकारण आणू नका. आरक्षणाचं आरक्षण बघा, पण विकास कामाचा असेल गावाच्या चौकात या, इथं मारुती रायाच्या चरणामध्ये उभा टाकून सांगूया, काँग्रेसवाल्याला इथं बोलवा आणि त्यांचाही लेखाजोखा इथं घ्या की त्यांनी साठ पासष्ट वर्षामध्ये काय केलंय आणि आम्ही आमच्या पाच वर्षामध्ये काय केलंय. आमच्या पाच टक्के जरी त्यांचे काम निघाले, काँग्रेसवाल्यांच्या आमच्या पाच टक्के जरी काम निघाले तर मतदान त्यांना करा, पण त्यांचं जर काम नाही निघालं तर त्यांना आपल्या गावामध्ये येऊ देऊ नका. हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. यांना कोणता मतदान मागायचं नाहीये. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावरच आपण या ठिकाणी आपल्या सर्वांसोबत जोडलं गेलोय आणि येणाऱ्या काळात देशाचे पंतप्रधान आपल्याला माननीय मोदी साहेबांना करायचंय. हे स्वप्न आपण सर्वजण मिळून एकत्रित एक ताकदीने पूर्ण करूया. परत एकदा सर्व ग्रामस्थांचं, तुम्हा सर्वांची इच्छा होती की मोठी तयारी तुम्ही रामलिंग सर्वांनी केली होती पाटील, पण विजयाची सभा घ्यायला निश्चितपणे जंगी परत आपण त्या ठिकाणी एकत्रित येऊ आणि गावातून आपल्या भागातून कोणतंही मत, अहो मतदान करत असताना देशाचा विचार करून करा. आज मी सकाळी विचार केला, भारतीय जनता आज काय सांगितलं पाटील, आपल्याला मोदीजींना पराभव करण्यासाठी सर्वात कोणतंही मत, अहो मतदान करत असताना देशाचा विचार करून करा. आज मी सकाळी विचार केला, भारतीय जनता आज काय सांगितलं पाटील, आपल्याला मोदीजींना पराभव करण्यासाठी सर्वात मोठी ताकद कोण लावतोय, कोणता देश लावतोय? चीन, पाकिस्तान. या देशाची सर्वात मोठी ताकद आहे नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होऊ नये. आणि समजा असं जर काही घडलं, भारत पाकिस्तान मॅच होती का नाही? भारत जिंकल्यानंतर भारतामध्ये प्रत्येक काना कोपऱ्यामध्ये फटाके वाजतात का नाही? आणि पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके कुठे वाजतात? पाकिस्तानात वाजतात. तसंच आज ही निवडणूक म्हणजे एकीकडे बोलायला हरकत नाही, ही भारत पाकिस्तानची मॅच आहे. मोदी साहेब पंतप्रधान झाले तर भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फटाके वाजतील.
आणि चुकून निकाल वेगळा लागला तर पाकिस्तानमध्ये फटाके वाजतील. आता आपल्याला ठरवायचे की फटाके दीपावली भारतात साजरी करायची आहे का कुठं करायची. त्यामुळं चार जूनला भारतामध्ये आणि आपल्या गावामध्ये ही धूम धडाक्याने आपल्याला दीपावली साजरी करावे आणि परत एकदा देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना आपण पाहूया, एवढीच या ठिकाणी विनंती करून सुधाकर शिंगारे आपले उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह आहे कमळ, कमळाच्या समोरचं बटन दाबून मतदान तुम्ही संभाजी पाटीलला नाही, सुधाकर शिंगारेला नाही, देशाच्या पंतप्रधानांना तुम्ही मतदान करतात हे लक्षात घेऊन आपण मतदान करा. एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.